शिवबांचा वारसा घेत संभाजी बसले गादीवर. पंचवीस वर्षांचा तो युवराज, पण विचार अनंतावर. राजकारण, सैन्य, धर्मसंरक्षण, हातात सारे सूत्र. स्वराज्याचा तारणहार, सत्तेतला तेजस्वी युगपुरुषच. जेव्हा मुघलांचा जुलूम वाढला आणि धर्म संकटात गेला, तेव्हा संभाजीच म्हणाले, शिवधर्मासाठी मरण पावणे हाच माझा व्रत झाला. कधी गोवा जिंकून पोर्तुगीजांची छाती फोडली, तर कधी मुस्लिम अत्याचारांवर वज्रप्रहार घातली. निष्ठावंतांमध्ये गद्दार निघाले. विश्वासघाताने रात्री छावणीत घुसले. संभाजींना बंदी केलं. औरंग्याला वाटलं आता हिंदुस्थान वाकेल, पण छत्रपती म्हणाले, हे शरीर जाईल पण स्वराज्य झुंजेल. त्यांच्या त्या मौनातही हजार घोषणा गुंडल्या. सिंहासन त्यांचं होतं, पण त्यांनी मरणाला स्वीकारलं. छळ, वेदना, मृत्यू साऱ्यालाच त्यांनी हसत मिठी मारलं. त्यांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून उठला नवा स्वराज्य सैनिक. संभाजी गेले नाहीत, ते जळत राहिले भगव्यातील वीज बनूनच.
राज संभाजीर माझ.